जर पवार साहेबांना माहिती होतं तर मग दहा वेळा चोरून यायची गरजच नव्हती. ते दिल्लीत विमानात ऑफिशियली ताट मानेनी अजित पवार नावून बुकिंग करू शकले असते. कशाला दिल्लीला चालला? सहा जनपथला चालले. What is the problem? त्यांच्या काकाचं तर घर होतं. दिल्लीला चोरून येण्यासारखं काय कारण? आणि दिल्लीला काय फक्त एकटे शरद पवार राहत नाही, बरेच लोक राहतात, कुणालाही भेटायला येऊ शकत होते. मोठे लेखक राहतात, मोठे पत्रकार राहतात, त्याच्यात काय? दिल्लीमध्ये यायला चोरी कुठली?
या सगळ्याची तुम्ही संसदेमध्ये चौकशी करण्याची मागणी करणार आहात का? कारण आज तुम्ही म्हणताय तसं नॅशनल.
जरूर, मी सिव्हिल मी सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांना जरूर विचारणार आहे की सिक्युरिटी लॅप्स याचं उत्तर आम्हाला सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने द्यावं, एअरलाईननी द्यावं आणि एअरपोर्टनी द्यावं. आज हे अजित पवार आहे, त्यांच्या पॉलिटिकल स्वार्थासाठी त्यांनी नाव बदललं, पण हे आपले संस्कार आहेत. पुढची पिढी काय समजेल की या राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन जो आज डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे तो नाव बदलून जातो. पुढच्या पिढीला काय तुम्ही संस्कार करणार? हे महाराष्ट्राचं आणि भारताचं राजकारण आहे की या देशाच्या होम मिनिस्टर, ज्या होम मिनिस्टरला जे या देशात नियम कायदे लावतात त्या होम मिनिस्टरलाच भेटायला तुम्ही असं करून जाता, नाव बदलून जाता, चुकीचं बुकिंग करता. हे संस्कार आणि हा नियम कायदा, हा देश संविधानाने चालतो. संविधानाच्या चौकटीत ह्याला जागा नाही.